श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणती कार्य हाती घ्यायची आहेत, शिक्षण योग, विवाह योग, वाहन वास्तू योग कसं राहणार आहे याबाबतची माहिती इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी. नक्कीच सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश मंगळदेव जे षष्ठ स्थानातनं गोचर करत आहेत. षष्ठ स्थान हे अशुभ मानलं जातं. शत्रुपीडेचं स्थान हे सहावं घर आहे. सहावं घर हे त्रिकस्थान आहे, रिपुस्थान आहे. यामध्ये असणारे मंगळदेव हे तुम्हाला विनाकारण एखाद्या गोष्टीबद्दल वाद, संघर्षदायी परिस्थितीमध्ये जाणं आणि त्यामधनं मानसिक तणाव निर्माण करून देणं असे कुयोग आणतील. मंगळ हे लग्नस्थानाचे अधिपती आहे, त्यामुळे आत्मविश्वास हा अधिक होणं आणि त्याचा धोका निर्माण होणं, त्यामुळे कुठलाही डिसिजन घेताना अति महत्वाकांक्षेने आत्मविश्वासाने तो घेतला जाणं आणि त्याच्यातून तुम्हाला काहीतरी दुष्परिणाम सामोरे येणं असे काहीसे कुयोग आणतील. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला याच्यासाठी एक उपाय सुचवणार आहे, तोही तुम्ही नक्की करून पहा. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर धनस्थानात असणारी गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर हे सप्तमातनं होत आहे, त्यामुळे भागीदारीचा एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे आणि त्यासाठी गुंतवणूक करायची आहे किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे तर अशासाठी हा महिना अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाची साथ सोबत तुम्हाला लाभू शकेल. त्यांच्या समवेत तुम्हाला चर्चा करून एखादा निर्णय तो सोडवू शकाल तुम्ही किंवा एखादा प्रश्न सोडवू शकाल आणि तो निर्णयापर्यंत जाऊ शकेल आणि त्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला समाधान प्राप्त होऊ शकेल असे शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर तृतीय स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील तिसरं घर ज्या ठिकाणी शनिदेवांची रास आहे आणि शनिदेवांचं हे वक्री स्वरूपातील गोचर चतुर्थ स्थानातनं कुंभ राशीतनं होत आहे, त्यामुळे हा संपूर्ण महिना तुम्हाला प्रसिद्धीदायक आहे. तुमचं काम हे मार्केटिंग संदर्भातील असेल, मीडिया संदर्भातील असेल, तुम्ही युट्यूबर असाल तर तुमच्या सगळ्यांसाठी हा महिना उत्तम आहे लाभ प्राप्त करून घेण्यासाठी. फक्त सांगितल्याप्रमाणे, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मंगळदेव विशेष तुम्हाला फळ देणार आहेत, ते अशुभ आहे म्हणून काळजीपूर्वक हे सगळ्या गोष्टी हाताळायच्या आहेत. राशीपत्रिकेतील चौथं घर जे वाहन वास्तू सौख्य आणि मातृसौख्य दर्शवतं, या सर्व दृष्टीने विचार केला तर मातृसौख्य उत्तमरित्या तुम्हाला मिळणार आहे. घरामध्ये रिनोव्हेशनचं काम करावं किंवा त्या संदर्भातील काहीसे विचार तुम्हाला येऊ शकतात. घरामध्ये एखादी वस्तू ऍड करावी असेही विचार येऊ शकतात आणि त्या माध्यमातून पैसा गुंतवला जाऊ शकतो. अर्थात हा सकारात्मक खर्चही होऊ शकतो आणि सर्व सुखाचं कारक हे चौथं घर आहे, त्यामुळे तुमच्या सुखोपयोगी वस्तू खरेदी करण्याकरता सुद्धा तुम्हाला या महिन्यामध्ये पैसा खर्च होऊ शकतो. पुढील स्थानाकडे वळूयात, पंचम स्थान. पंचम स्थानावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतो.
पाचव्या घरात असणारी गुरुदेवांची रास मीन रास आणि राहुदेवांचं गोचर ह्या पंचमातनं होत आहे. राहुदेवांचं गोचर हे पंचमातनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला अभ्यासामध्ये थोडीशी एकसंगता कमी होणं, मन इकडं तिकडं भटकून पुन्हा अभ्यासात येणं, असे वारंवार होणं, असे काहीसे कुयोग येऊ शकतात. यासाठी उपासनेची जोड तुम्हाला द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर नवीन ऍडमिशन कुठे करायचं असेल तर तुम्हाला या महिन्यात करू शकाल. ऍडमिशनचं फॉर्म फिलअप करून घेऊ शकाल. याबद्दलच्या कुठल्याही प्रसंगामध्ये अडचणी निर्माण होणार नाही. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये, वाणिज्य शाखेमध्ये तुमचं शिक्षण सुरू आहे तर उत्तमरित्या तुम्हाला शिक्षणामधनं लाभ प्राप्त सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर तुमचं शिक्षण उत्तमरित्या पूर्ण सुद्धा होऊ शकतं. त्याबरोबर प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. राहुदेव पंचमात असले की थोडंसं संमिश्र स्वभाव निर्माण करतात. शंका कुशंका किंवा एखाद्या गोष्टीबद्दल वाद, चर्चा असे काहीसे कुयोग आणतात. त्यामुळे नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण होतो. अल्प प्रमाणामध्ये हा सगळा प्रसंगातून तुम्हाला जावं लागत असेल तर तुम्हाला हे नातं सुधारण्यासाठी या महिन्याच्या 15 तारखेनंतरचा कालावधी उत्तम आहे. तोपर्यंत मात्र कुठल्याही विषयावरती तो वादाकडे जायला लागला की आपोआपच आपण माघार घ्यायची आहे, म्हणजे तो विषय जास्त मोठ्यापर्यंत ताणला जाणार नाही. याबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूया. षष्ठ स्थानामध्ये मंगळदेवांची उपस्थिती आहे. षष्ठ स्थानामध्ये असणारी मेष रास ही तुम्हाला थोडंसं या महिन्यामध्ये उच्च रक्तदाबाचा त्रास निर्माण करून देऊ शकते. त्यामुळे ज्यांना बीपी आहे त्यांच्यासाठी मी विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, रागावरचं नियंत्रण सुटू देऊ नका, नाहीतर तुमच्या उच्च रक्तदाबाचा त्रास तुम्हाला वारंवार जाणवू शकतो. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. आरोग्य उत्तम राहण्यासाठी तुम्हाला या बाबतीमध्ये काळजी घ्यावी लागेल. सप्तम स्थानाकडे वळूयात. सप्तम स्थानावरनं जोडीदाराचं सौख्य पाहिलं जातं. सातव्या घरामध्ये गुरुदेव आहेत, त्यामुळे तुमच्या जोडीदाराची साथ सोबत तुम्हाला लाभेल. त्यांच्या करिअरविषयी किंवा इतर काही गोष्टींविषयी तुम्ही साशंक होता, चिंतित होता, काळजीत होता, नक्कीच ती काळजी चिंता आता कमी होईल आणि नक्कीच तुम्ही एकमेकांना वेळ देऊ शकणार आहात. करिअरविषयी तुम्हाला चिंता होती, ती करिअरविषयीची चिंता संपुष्टात येऊ शकेल. अशा पद्धतीने शुभ मोठ्या प्रमाणात फळे तुम्हाला गुरु महाराज देणार आहेत. त्याचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे या संपूर्ण महिनाभर. नातं उत्तम राहणार आहे, एकमेकांना साथ सोबत करणारं नातं तुमचं राहू शकेल. भागीदारीच्या व्यवसायासंदर्भात विचार केला तर या महिन्यामध्ये 12 तारखेनंतर मंगळदेव सप्तमातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. तदनंतर मात्र तुम्हाला भागीदारीच्या व्यवसायामध्ये नवीन नवीन कल्पना, आयडिया येणं आणि तो व्यवसाय तुम्ही उच्च लेवलला घेऊन जाणं असे शुभ परिणामकारक फळ प्राप्त करून देतील. भाग्योदयाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये आध्यात्मिक प्रगतीचा सुद्धा उत्तम योग आहे आणि भाग्योदयाचा सुद्धा उत्तम योग आहे. करिअरची संधी मिळेल, नवीन नोकरी प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त होऊ शकतील. याबरोबर व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला, स्थानामध्ये असणारी रविदेवांची रास, रविदेव अष्टमातनं गोचर करत आहेत. मात्र रविदेवांचं 16 तारखेनंतर गोचर हे भाग्यातनं होईल, त्यामुळे 16 तारखेनंतर तुमचा व्यवसाय डेव्हलप होईल, वाढेल. व्यवसाय वाढण्यासाठी तुमच्याकडे आयडिया, कल्पना येतील आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय उच्च लेवलला घेऊन जाऊ शकाल.
कागद, कापड, संगणक, स्टेशनरी संदर्भातील ज्यांचे व्यवसाय आहेत ते व्यवसाय सुद्धा मोठ्या लेवलला घेऊन जाऊ शकाल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. गुरुदेव तुम्हाला कृपा करणार आहेत. रविदेवांची सुद्धा कृपा भाग्यात आल्यानंतर प्राप्त होऊ शकेल आणि तुमचा व्यवसाय उच्च लेवलला जाऊ शकेल. ज्यांचा कमिशन एजंटचा व्यवसाय आहे, मीडिया क्षेत्राशी रिलेटेड व्यवसाय आहे किंवा मार्केटिंग संदर्भातील व्यवसाय आहे, अशा वर्गाला सुद्धा उत्तम ग्रहस्थिती 16 तारखेनंतर प्राप्त होत आहे. लाभस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर लाभ मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु खर्चाचं प्रमाण वाढू शकतं आणि ते कोणत्या संदर्भात हे आपण वारंवार प्रत्येक स्थानाची माहिती घेताना पाहिलंच आहे. तर त्या दृष्टीने सर्व दृष्टीने तुम्हाला खर्चावर नियंत्रण राहावं आणि तुमच्या रागावर नियंत्रण राहावं यासाठी उपासना कोणती करायची हे आता पाहूयात. तर लग्नस्थानाचे अधिपती मंगळदेव षष्ठातनं गोचर करत आहेत, त्यामुळे शत्रुपीडा नष्ट व्हावी म्हणून या संपूर्ण महिनाभर काळभैरवनाथ स्तोत्र वाचन करायचं आहे. उत्तमरित्या तुम्हाला तुमच्या ग्रहांची साथ लाभेल आणि तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. त्याबरोबरच तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त व्हावा, व्यवसाय वाढावा यासाठी सुद्धा काळभैरवनाथ स्तोत्र तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. आरोग्याच्या तक्रारी कमी व्हाव्यात म्हणून या संपूर्ण महिनाभर नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. याबरोबरच विवाह इच्छुक असणाऱ्या युवक युवतींसाठी या संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची उपासना करायची आहे, कारण तुम्हाला गुरुचं बळ उत्तमरित्या आहे. सप्तम स्थानातनं गुरुदेवांचं गोचर सुरू आहे, तुमचं विवाहाचं कार्य हे संपन्नतेकडे जाऊ शकतं, सिद्धीस जाऊ शकतं, म्हणून दत्त महाराजांची सुद्धा उपासना करायची आहे. तर आज आपण संपूर्ण जुलै महिना वृश्चिक राशीच्या जातकांना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.